Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
सार्थक स्कूलच्या विद्यार्थ्यांची पंढरीची वारी. पारंपरिक वेशात मुलांनी शहापूर शहरात काढली दिंडी. आषाढी एकादशी सोहळा रविवारी पंढरपुरात पार पडणार आहे. यामध्ये लाखो भाविक या वारीच्या सोहळ्यात सामील झाले. आषाढी एकादशी वारीचं महत्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना कळावं यासाठी सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे शहापूर शहरात पालखी सोहळा व दिंडीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वच चिमुकले विद्यार्थी पारंपरिक वेशात, म्हणजेच अंगात पांढरा सदरा, डोक्यावर टोपी, कपाळी टिळा, हातात टाळ आणि मुखात हरिनामाचं गजर करत, तर मुलींनी देखील पारंपरिक वेशभूषा करून या सोहळ्यात सामील झाल्या होत्या. यावेळी उपस्थित सर्वांनीच भजनाच्या तालावर ठेका धरला. ही दिंडी शाळेपासून शापूर चेरपोली भागातील यमुना नगर, राहुल नगर, रिद्धी सिद्धी नगर, संत तुकाराम महाराज चौक आदी ठिकाणी चौका चौकात हरिनामाचा गजर करत विद्यार्थ्यांनी वारीचा आनंद घेतला. या वारीत शेकडो विद्यार्थ्यांसह शाळेतील शिक्षक, शिक्षिका, इतरोत्तर कर्मचारी आणि विशेष मेहनत घेत वारीचा आनंद घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन सार्थक शाळेचे मुख्याध्यापक संतोष निचिते यांनी केलं होतं.
सार्थक स्कूल दरवर्षी अनेक सहशालेय उपक्रमांचं आयोजन करत असते. आपली संस्कृती मुलांना कळावी, वारीचं महत्त्व कळावं म्हणून आपण आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज भव्य अशा वारीचं आयोजन केलं होतं. यामध्ये बहुसंख्येने विद्यार्थी व शिक्षक यांनी सहभाग घेतला होता. वारी म्हणजे काय, तर आज विद्यार्थ्यांना रीलची वारी न दाखवता रिअल वारी काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सार्थक स्कूलने केला आहे. आणि या वारीमध्ये अभंगाच्या गजरावर, तालावर विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटलेला आहे, विठ्ठल नामाचा गजर केलेला आहे. तर सार्थक स्कूल अशा प्रकारे सार्थक स्कूलने वारीचं आयोजन केलेलं आहे.
Breaking news Marathi, Shahapur.